UPSC batch करत असलेला Samarth Shinde आपल्याशी बोलणार आहे. समर्थ मूळचा रत्नागिरीचा आहे. त्याने BE mechanical केलेलं आहे मुंबई विद्यापीठामधून आणि तो UPSC बॅचचा विद्यार्थी आहे. समर्थ.
मंचावर उपस्थित Chanakya Mandal परिवारचे सगळे वरिष्ठ सदस्य आणि समोर बसलेले मित्रमैत्रिणींनो, केतन दादाने जेव्हा मला सांगितलं की उद्या काहीतरी दोन शब्द बोल, तर तेव्हा मनामध्ये पोस्ट मॉडर्निझममधलं एक वाक्य आठवलं की we live in a bottomless and borderless world. की सुरुवात कुठून करायची, सांगायचं किती आणि संपवायचं कुठे. जुलै 2022 या बॅचचा मी विद्यार्थी आहे आणि ॲडमिशन घ्यायला एक महिना आधी मी Chanakya मंडलच्या आपल्या सदाशिव पेठेतल्या वास्तूमध्ये गेलो. जे सदाशिव पेठेत आहेत, वास्तूमध्ये आत आल्या आल्या समोर गणपती बाप्पाचं मस्त मूर्ती आहे. गणपती बाप्पा असा टेकलेला आहे आणि पुस्तक वाचताय. ती मूर्ती बघून का माहिती का आल्या आल्या असं वाटलं की आईला घरी आलो. Chanakya Mandal परिवारशी फॉर्मली 2022 जुलैमध्ये संबंध आला, पण इनफॉर्मली माझ्या आयुष्यामध्ये एक फार इम्पॉर्टंट रोल सरांनी प्ले केलेला आहे. शाळेत असताना 9वी 10वीमध्ये असताना घरी नवीन गाडी घेतली, फोर व्हीलर, सगळे खुश, गाडी घेतली वगैरे. आणि त्या काळामध्ये आता आपण स्पॉटीफायवर गाणी लावतो किंवा मग ब्लूटूथवर गाणी लावतो, तर त्यावेळेला पेनड्राईव्हमध्ये गाणी भरून होती आणि ती गाणी गाडीत लावायची. तर माझ्या वडिलांच्या एका मित्राने एक पेनड्राईव्ह दिला आणि त्या पेनड्राईव्हमध्ये गाणी वगैरे होते. माफ करा सर, नावानी बोलतोय, पण त्या पेनड्राईव्हचा पहिला फोल्डर होता अविनाश धर्माधिकारी व्याख्यानं, आणि त्यातलं पहिलं व्याख्यान होतं सरांनी दिलेलं कारगिल. नववीतला मी विद्यार्थी, गाडी सुरू झाली की सुरुवात व्हायची सरांच्या त्या व्याख्यानाने, आणि ते व्याख्यान होतं कारगिल. कारगिलमध्ये झालेलं युद्ध आणि सर तिथे स्वतः प्रेझेंट होते आणि सरांनी तिथे घेतलेले अनुभव. त्या संपूर्ण व्याख्यानामधनं जर एक गोष्ट मी पुढे कॅरी फॉरवर्ड केली असेल ती म्हणजे सरांनी सांगितलेलं कॅप्टन सौरभ कालिया ह्यांचा झालेला मर्डर, टॉर्चरस मर्डर. आणि सरांनी त्याच व्याख्यानामध्ये फक्त प्रश्न केलाय की हे कुणासाठी झालं. 23 वर्षाचे सौरभ कालिया सीमेवर आपला जीव देतात, तर ते कुणासाठी देतात आणि आपण त्या लायकीचे आहोत का? फक्त हा प्रश्न मनामध्ये तयार झाला.
त्याच व्याख्यानामधनं दुसरी एक गोष्ट समजली की अभ्यासाचं मापदंड किंवा बेंचमार्क म्हणजे काय, की आपल्या एखाद्या विषयाचा अभ्यास झालाय म्हणजे नक्की आपल्याला काय झालंय हे मला सरांच्या त्या पूर्ण व्याख्यानावरनं समजलं. थोडं मोठं झाल्यावर आपण ऐकतो रिचर्ड फाईनमन वगैरे म्हणाले, if you cannot explain it to a child you haven't really understood it. नववीत असलेल्या विद्यार्थ्यासमोर सरांनी कारगिल हा विषय असा उघडून ठेवला आणि तिथेच ठरलं की हे असं जमलं म्हणजे आपल्याला अभ्यास झालेला आहे. सरांचं अजून एक व्याख्यान जे पुढे आयुष्यामध्ये खूप कामी आलं ते म्हणजे जोनॅथन लिव्हिंगस्टन सीगल. 2 पार्ट्समधलं ते व्याख्यान आहे. समुद्र पक्षाची स्टोरी आहे आणि त्या समुद्र पक्षाच्या स्टोरीमध्ये ज्ञान, ज्ञानसाधना आणि एक फार चांगलं गाणं आहे, आकाशी झेप घेरे पाखरा, त्या गाण्याची आपलं सांग पूर्ण क्रक्स त्या स्टोरीमध्ये. आणि तिसरं व्याख्यान आहे की ज्यामध्ये सर म्हणालेले की सरांना एकाने प्रश्न विचारलेला, हे सगळं सर आम्ही यूट्यूबवर बघायचो कारण गावी काही दुसरं हे नव्हतं. या तिसऱ्या व्याख्यानामध्ये सरांना एका मुलीने प्रश्न विचारला की सर UPSC preparation कधीपासून सुरू करू? सर 2 मिनटं तिच्याकडे बघितलं, सर हसले, सर म्हणाले शुभस्य शीघ्रम and it's never too late. त्यावेळी मी होतो 11वीमध्ये. आम्ही त्यातलं फक्त पहिलं वाक्य ऐकलं, ते म्हणजे शुभस्य शीघ्रम. सायन्समध्ये ॲडमिशन घेतलेला मी ते फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स बाजूला टाकून न्यूजपेपर वाचतोय, पॉलिटी वाचतोय. का? सर म्हणाले शुभस्य शीघ्रम, लवकर सुरू करायला हवं. अशा या सगळ्या प्रवासातनं शेवटी Chanakya मंडलमध्ये आलो. Chanakya मंडलची कार्यसंस्कृती समजून घेतली. Chanakya मंडलमध्ये येण्याच्या आधी सर एक छोटासा किस्सा सांगतो की air force selection board, third air force selection board गांधीनगरमध्ये जेव्हा SSBसाठी समोर आलो तेव्हा आयोनी प्रश्न विचारला की PIQमध्ये लिहिलं आहे हॉबी टीचिंग, काम टीचिंग, कसं काय? सर तेव्हा तुमचंच एक वाक्य आठवत होतं की कामच हॉबी आहे आणि त्याच्यामुळे it's one and the same. सरांनी आपल्याला विचारांची त्रिसूत्री दिली, आचारांची त्रिसूत्री दिली आणि आज आपण संकल्प घेतो आहे. आयुष्यातले 2 संकल्प आधीच होते. एक आहे सावरकरांचं, जरी उद्धरणी व्ययन तिच्या हो साचा, हा व्यर्थ भार विद्येचा. दुसरा संकल्प होता विवेकानंदांचं कर्मयोग. आणि आज सर आपल्या माध्यमातून तिसरा संकल्प देखील मी घेऊन आणि आपण सगळेच घेऊन आयुष्याची पुढे वाटचाल करू. धन्यवाद सर.